बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री सदानंद पुंडपाळ सर लिखित कथा बोलावणं. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा चंदगड तालुक्यातील सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात डोंगर कपारीत वसलेली गावं. वाहतुकीची पुरेशी सोय नाही, शिक्षणाची तशीच आबाळ, सारी शेती पावसावर अवलंबून. भात, नाचणी, भुईमूग, ज्वारी अशी पिकं घेतली जायची. नगदी पिकांची वानवा. त्यामुळं शेती चांगली पिकली तरच सण वार साजरे केले जायचे. त्यातील बरेच सण सुगीच्या काळातीलच. त्यामुळे शेतीच्या कापणी मळणीच्या राम रगाड्यातून उसंत मिळाली तरच सण साजरे व्हायचे. भात, काळी कुळती, भुईमूग काढल्यावर दुकानात आणून घालतो असे सांगून व्यापाऱ्यांकडून हात उसनी रक्कम घेतली जायची. त्यामुळे सणवारही रुटुखुटूच्या संसारासारखे साजरे व्हायचे. घरात दोन दुभत्या म्हशी असायच्या. त्यांचे लोणी आठवडा बाजारात विकून त्यावरचा आठवडाभराचा बाजार केला जायचा. बाजार म्हणजे तरी काय, मीठ, मसाला, गूळ, चहा पावडर एवढाच असे. भात, नाचणी, ज्वारी, भुईमूग, वरणा, चवळी, तूर, वांगी, मिरची अशी जीवनावश्यक अन्नधान्य घरच्या शेतातच पिकवली जायची. आणि मुख्य म्हणजे गरजाच कमी होत्या तेव्हा. चहासुद्धा सगळ्यांकडे केला जायचा नाही. त्याऐवजी तांबड्या कुळतीचे हुलगा गरमागरम माडगे प्रकृती निरोगी ठेवीत असे. स्वयंपाक आई किंवा आजीच्या हातचा असायचा. आजी मडक्याचे खापर नाहीतर लोखंडी पळी चुलीत शिळकुंड आणि लाकडांच्या रसरसत्या निखाऱ्यावर तापत ठेवायची. ती लाल झाली की औषधाच्या चमच्यात मावेल एवढे तेल घालून त्याच लसणीच्या दोन पाकळ्या कुस्करून घालायची आणि ते खापर किंवा पळी आमटीच्या भांड्यात बऱ्याच घरात गाडग्यात बुडवायची की चर्र असा आवाज यायचा आणि झकास फोडणी व्हायची. त्याची चव काय वर्णावी. हा आजीच्या हातचा स्वयंपाक स्वर्गातील इंद्राने खाल्ला असला तर तोही आजीच्या घरीच येऊन राहिला असता असा असायचा. त्या पदार्थाला चव नव्हती, माईच्या हाताला होती. बाजारात काट्यावर लोणी घालताना साऱ्याच आयाबाया आज्या म्हणायच्या, ह्यो नातू सोबत आलाय, देवा किती लायक ना. मग तो व्यापारीही उपकार केल्याच्या आविर्भावात एखादा आणा, तांब्याचा भोकाचा एखाद दुसरा पैसा द्यायचा आणि मग त्यांना केवढा आनंद व्हायचा.
लोण्याचा व्यापारीही ठरलेलाच असे. त्या काळात आजच्यासारख्या डेअरीज नव्हत्या. त्याचा एक फायदा व्हायचा, मुलांना दूध दुभते खायला प्यायला मिळायचं. घरी पै पाहुणा आला तर शेजारणीकडे हक्काने कब्बर दूध मागायला काहीही वाटायचं नाही, कारण माणसांनी तेव्हा माणुसकी घाण टाकलेली नव्हती. गवत कापणे असेल तर मोगा भरून ताक हक्काने नेलं जायचं. ताक केल्यावर आजी शेजाऱ्या पाजाऱ्यांना, शांती ताक केलंय ने थोडं, वंजी साहेब ताक केलंय बघा, नेवा मोगाभर, असं सांगायची. म्हैस व्याल्यावर मोठ्या तपेल्यात केलेला गिन्ना साऱ्या गल्ली वाडीभर वाटला जायचा आणि वाटणाऱ्या मुलीच्या पदरात कोळवभर तांदूळ घातलं जायचं. तिला रिकाम्या हातानं पाठवलं जायचं नाही. चार सहा दिवस कोवळे दूध वाटले जायचे. सुगी आल्यावर व्यापारी म्हणायचे, जानबा यावर्षी कुलती मळला नाहीस अजून? अरे आता दर बरा आहे अण्णा, अजून मळायचे आहे, चांगली सुकल्यावर आणून घालतो की, तुम्हा बिगार दुसऱ्याला घालणार नाही. अरे तसं नव्ह, तुला बी चार पैसे मिळतील म्हणून म्हटलं. हे व्यापारीही पिढ्यानपिढ्यांचे ठरलेले असायचे. तेव्हा बँका, सोसायट्या, पतसंस्था असला काही प्रकार नव्हता. खाजगी सावकारही परमेश्वरी नोट लिहून घ्यायचा आणि पैसे द्यायचा. शिक्षणाचा प्रसार फारसा झालेला नव्हताच. शिकायला आम्ही काय वाणी उद्मी हाव काय भट बामण, शिकून तरी काय करायचं, चिखलातच रावायचं ना मग. आणि आम्ही कुठे शिकलात आहो, आमचं कुठं अडलंय. अशी साऱ्याच लोकांची शिक्षणाबद्दलची उदासीन वृत्ती. लोकांची आर्थिक कुवत आणि इच्छाही नसायची. सारे शेतकरी कोरडवाहू जिराईत पीकवाले. त्यामुळं पाऊसमान चांगलं असेल तर वर्ष बरं जायचं. पावसानं दडी मारली किंवा सूर्यदेवानं डोळे वटारले की सगळंच गणित बदलायचं. मग शेतीची कामं चार पाच महिने चालायची. इतर वेळी करायचं काय? स्थानिक भागात शेतीशिवाय दुसरा रोजगारच उपलब्ध नव्हता. मग बरेच लोक घरपती निदान एखादा तरी मुंबईत गिरणी कामगार असायचा. तिथे शिक्षणाची अट नव्हतीच. त्यातूनच अनुभवाने काहीजण जॉबर व्हायचे आणि आपल्या जवळच्या लोकांना नोकरीवर चिकटवायचे. डिलाईल रोड, परेल, लालबाग या गिरणगाव म्हटल्या जाणाऱ्या भागात हे लोक चाळीत बैठकीच्या खोलीत एकत्रच राहायचे. पुरुष मंडळी मुंबईत आणि बायका मुलं गावी असे चित्र त्या काळी असे. त्यातून एखादा अशीच खोली बघून बिराड करायचा आणि मित्रमंडळी त्याच्याकडे खानावळ लावायचे. या खानावळीच्या रगाड्यातून बाई मुंबईत राहायची, पण तिला मुंबई बघायला मिळायचीच नाही.
सारे बीडीडी चाळीत किंवा दुसऱ्या कोणत्या तरी चाळीत बैठकीच्या खोलीत राहायचे. पहिल्या पाळीचे कामगार परत येण्यापूर्वी दुसऱ्या पाळीचे कामावर गेलेले असायचे. छल्ली पाळीचे लोक येण्यापूर्वी पहिल्या पाळीचे कामावर पोचलेले असायचे. त्यामुळे खोलीत तिसेक लोक असले तरी सार्वजनिक सुट्टी वगळता इतर वेळी गर्दी व्हायची नाही. याच गाववाल्यांच्या आग्रहावरून मुंबईला जाणारे अनेक जण जीवाची मुंबई करून येत असत. घरपती कोणी ना कोणी मुंबईत असल्यामुळे कोणा ना कोणाची मुंबई फेरी व्हायचीच. काही कुटुंबात एखादाच मुलगा असेल तर तो शक्यतो गावी शेती करायचा. ज्यांचे जवळचे कोणीही नातेवाईक मुंबईत नव्हते असे फार थोडके लोक असायचे. त्यांना इतरांसारखे मुंबईला जायला मिळत नाही याची खंत वाटायची. अशाच कारणामुळे इतरत्र प्रवास करीत असताना एका अभागी जीवाच्या नशिबी हे जग कायमचे सोडून जाण्याची वेळ आली आणि वरचं बोलावणं आलं की जायलाच लागतं असे हतबलतेचे उद्गार ऐकावे लागतात. शेतीची कामं आटोपली, गवत कापणी झाली, व्हळ्या करून झाल्या की शेतकऱ्याला कामाच्या रामरगाड्यातून थोडी सवड मिळते. यावेळी उन्हाळा वाढू लागतो आणि लोक जेवल्यानंतर किंवा जेवणापूर्वी दारात कट्टीवर वाऱ्याला बसले असायचे. करमणुकीचे इतर कुठलेही साधन नसल्यामुळे गल्लोगल्ली हलगी कडाडू लागे आणि लेझिम खेळणारी पोरं हलगी, ढोल आणि कैताळाच्या तलावर घाम फुटेस्तोवर खेळत आणि काही ठिकाणी अखंड पावा वाजवणाऱ्यांची त्यांना साथ मिळायची. उकाड्यामुळं घरात बसता येत नसे, त्यामुळं बघ्यांचीही गर्दी वाढायची. उकाड्यामुळं हलगी पुन्हा पुन्हा तापवावी लागत नसे. मध्येच कोणीतरी रसिक म्हणायचा, गंगऱ्या हलगी दे त्या बबन्याकडे, तो कसा वाजवतोय बघ. ह्या संतू तात्याला कुणाचं बी काय बी पसंत पडत नाही. राजा ढोल जोरात वाजीव, असा काय पिचिक पिचिक करतोस? ढोल वाजवल्यावर कसा अंगात आल्यासारखं नाचायला पाहिजे सगळ्यांनी. आजच्यासारखे मनोरंजनाचं काहीच साधन नव्हतं. लेझिम, सोंगी, भजन, शाहिरी गायन हेच काय ते करमणुकीचे प्रकार. मग याच दरम्यान काहीजण रामायण महाभारतावर आधारित नाटक बसवत असत आणि त्याला लोकांचा तुफान प्रतिसाद मिळे. मुंबईला जाऊन आलेले काहीजण तिथे पाहिलेल्या सिनेमाच्या गोष्टी सांगायचे. उन्हाळ्याच्या दिवसात शेतीची काही कामं नसल्यामुळं किंवा दिवाळीत सणासाठी काही लोक घरच्या कुणाला तरी आग्रहाने मुंबईला बोलावून घेत. मुंबईला जाताना सगळेच आपल्या माणसांना भेटी बांधून द्यायचे. गाववाल्यांच्या या भेटी म्हणजेच ज्वारीच्या भाकरी, आठवडाभर टिकणारी बांगड्याची चटणी, तिळकूट आणि असलीच तर पाच दहा खडगोळी. त्यामुळं भेटीचे पोते बांधले की त्याचा घमघमाट सुटायचा. त्याला गाडीवर पाठवण्यासाठी स्टँडवर सारा गाव लोटायचा. गर्दी पाहून कंडक्टरला गाडी थांबू की नको असं व्हायचं. पण त्यालाही हे चित्र नवे नसे. रात्रभरचा प्रवास करून मुंबईला परेला उतरल्यावर गाववाले त्याला बैठकीच्या खोलीवर घेऊन जायचे. गावाकडची सगळी खुशाल आहेत ना मग?
बाबाचा दमा कमी झालाय ना? पोरं शाळेला जात्यात काय? आई कशी आहे? कमळा कशी आहे? तिच्या घरची खुशाल आहेत ना? औंदा भात किती झालं? म्हस दूध देते ना? अशी ख्याली खुशाली विचारली की भेटीची देवघेव व्हायची. दुसऱ्या दिवसापासून ज्याची रजा असेल तो त्याला आपापली गिरण दाखवायला, राणीची बाग फिरवून आणायला घेऊन जायचा. दुसरा एखादा मत्स्यालय, गेटवे ऑफ इंडिया दाखवायचा. दादा, आज रविवार आहे, आज सगळी मिळून सिनेमा बघायला जाऊया, असं कोणीतरी म्हणायचा आणि त्यालाही सिनेमाचे कुतूहल असायचेच. मग सारे मिळून सिनेमा पाहायला जायचे. पडद्यावरचं सारं पाहून तो अचंबित व्हायचा. त्याला ते सारं खरंच वाटायचं. नंतर काहीजण त्याला सिद्धिविनायक, हाजी मलंग आणि काही वेळा वज्रेश्वरलाही नेऊन आणायचे. तोही मुंबईतील गर्दी, गाड्या, उंचच उंच इमारती सारं सारं पाहून भांबावून जायचा. आपण स्वप्नात तर नाही ना, असा त्याला प्रश्न पडायचा. पण चाकरमान्यांची जीवघेणी धावपळ पाहून त्याला वाईटही वाटायचं. याच्यात चार आठ दिवस गेले की तो गावी जाण्याची घाई करायचा. राहा की आणि चार दिवस, आता गावाकडे काय काम आहे? अगा म्हातारी वाट बघित असेल तिकडे. पिप्पळगावच्या मावस बहिणीची माही आहे पुढच्या सोमवारी. गेलो नाही तर रागवल ती. असा घोड्यावरच का बसून येतोस? आमासनी बी खाडा करून चालत नाही. तू आलास म्हणून दोन दिवस रजा काढली, जरा बरं वाटलं. तेवढ्यात तुझी जायची घाई सुरू. आणि चार दिवस थांब, मग तिकीट काढताव आम्ही. मग तिकिटाची खात्री होताच गाववाल्यांच्या तर्फे त्याला भर पेरावा करण्यात येई आणि मग जो तो आपापली भेट बांधून देई. त्याचेच मोठे पोते होई. गावी जायचा दिवस उजाडला की सारेच परल स्टेशनवर त्याला निरोप द्यायला यायचे. ते हात हलवून निरोप द्यायचे आणि तोही डोळे पुसत सर्वांचा निरोप घ्यायचा. गावी आल्यावर स्टँडवर पोरांचा हा हा गोमकाला जमलेला असायचा. पण ज्याची त्याची भेट न्यायला पोरं घरी यायची, आयाबाया खुशाली विचारायच्या. असा हा प्रकार वर्षानुवर्षे चालत होता. गावातल्या सगळ्याच घरातील किंवा नात्यातील कोणी ना कोणी मुंबईला होते, पण नागल्याच्या पांडूच्या घरचे किंवा जवळच्या नात्यातीलच कोणी मुंबईत नव्हतं. पांडू चार वर्षाचा असतानाच त्याचे बाबा वारले. पण त्याची आई गंगूबाई आणि दोन्ही मोठ्या बहिणींनी त्याला तळ हातावरच्या फोडासारखं जपलं. त्यांची जमीन चार एक एकर होती. तिच्यावर भाऊबंद टपलेले होते. त्यामुळं त्या तिघी पांडूला थोडा वेळही नजरेआड होऊ देत नव्हत्या. पांडुरंगा, कुणी बलिवलं तरी एकटा कुठं जाऊ नकोस, गंगूबाईचं सांगणं. बहिणी म्हणायच्या, मुला कुणी काय खायला दिलं तर आम्हाला दाखविल्या बिगार खाऊ नकोस हं?
गावातील बाकीचे लोक मुंबईला जाऊन येतात हे पाहून त्यालाही आपण एकदा मुंबई बघून यावं असं वाटत होतं. पण त्याची ही इच्छा ऐकून गंगूबाई शेजारणीला म्हणायची, आत्ती साहेब, आमचं कोण बी मुंबईला नाही, आमच्या पांडुरंगानं कवा बघायची व मुंबई? अगं पुढच्या महिन्यात आमचा केरबा येणार आहे गावाला, त्याला सांगूया पांडूला घेऊन जायला चार दिवस. आत्ती साहेब खरं सांगते असा, नेल त्यो आमच्या पांडूला? अगं गतसाली त्यो मोऱ्याचा गणपा गेला नव्हता काय, केरबा नाही म्हणणार नाही. या शब्दामुळे पांडूची आई आनंदित झाली आणि तो केव्हा गावी येतोय याची वाट पाहू लागली. तेवढ्यात काहीतरी अडचण आली आणि त्याला रजाच मिळाली नाही, त्यामुळे तो येऊ शकला नाही आणि पांडू हिरमुसला. असेच काही दिवस गेले आणि फिरायला जाण्याचा योग पांडूच्याही नशिबी आला आणि पुढं नको ते रामायण घडलं. पांडूचा मेहुणा सदू पारळे कोल्हापुरातील एका मालकाच्या ट्रकवर ड्रायव्हर होता. तो पांडूला अधूनमधून बोलावीत असे, पण कधी शेतीचं काम, कधी आईची तब्येतीची तक्रार, कधी पाऊस, तर कधी आणखी कुठल्या तरी कारणामुळं आत्तापर्यंत जाणं जमलेलं नव्हतं. असाच एके दिवशी तो म्हणाला, दाजी आता सगळी कामं आटोपली नव्ह, चला जाऊया बेळगाव हुबळीला, ट्रकातनंच जायचं आहे. तिकडची चार आठ दिवसांची खेप आहे, तिकीट काढायला नको, ड्रायव्हर मीच आहे. सदू खनपटलाच बसला. पांडू आईला म्हणाला, आई भाऊजी सारखा विचारायला लागलाय, काय करू ग? जा बाबा, जन्मात गाव सोडून कुठे गेला नाहीस, सदू विचारतोय तर जाऊन ये त्याच्यासोबत चार दिवस. आईचा होकार मिळताच पांडून यायचं कबूल केलं. बरं, प्रवासाची तयारी कसली करायची, दोन तीन कपड्याची पिशवी घेतली की झालं. मंगळवारी सकाळी मी ट्रक घेऊन दारात येतो, तुम्ही तयारीत राहा, जेवून दुपारी निघूया, असा सदूचा निरोप आला आणि पांडूही तयारीला लागला. मंगळवारी दहाच्या दरम्यान सदू ट्रक घेऊन आला. पण मोठा ट्रक गावातून अरुंद रस्त्यातून येताना जाधवाच्या घराजवळच्या जुन्या पिंपरणीच्या फांदीला लागला. मोठी फांदी काडकन मोडली, पण तिच्यावरच्या वाघाटीच्या वेलामुळं ट्रक पुढं जाईना. ही वार्ता कोणीतरी पांडूला सांगितली. तो कुऱ्हाड घेऊन आला आणि ती तोडल्यावर ट्रकची वाट मोकळी झाली आणि मग ट्रक दारात येऊन उभा राहिला. जेवण तयारच होतं. पांडू आणि सदूची जेवणं झाली. जेवण होताच सदू म्हणाला, आत्ता जेवण झालंय, लगेच निघायला नको, जरा विश्रांती घेऊन तीन वाजता निघूया, म्हणजे बेळगावला अंधार पडायच्या आधी पोचता येईल.
आणि सगळ्यांनी जपून सावकाश जावा असं सांगितलं. सकाळी फांदी मोडल्या पिंपरणीच्या झाडावरून न जाता दुसऱ्या वाटेनं जावं म्हणून सदूने ट्रक माळाकडून घेतला. वाट दगड धोंड्यांची होती. ट्रक घरापासून शंभर एक मीटर गेला असेल आणि पाठचं चाक घासल्यासारखा वेगळा आवाज येऊ लागला. सदूच्या नजरेतून हा बदल सुटला नाही. काय झालंय पाहण्यासाठी तो खाली उतरला तर पाठच्या एका बाजूच्या दोन टायरच्या मध्ये एक दगड अडकल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानं तो हाताने हलवून काढण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दगडानं मारून पाहिलं, पण तो जागेवरून तसूभरही हलला नाही. तेवढ्यात तिथं बरेच लोक जमले आणि वेगवेगळ्या सूचना करू लागले. एकजण म्हणाला, आता चाक काढावं लागणार वाटतंय. मामा, पार असली तर आणा, पार नाटून काढूया, असं सदू म्हणाला. कोणीतरी धावत पळत जाऊन पहार आणली. मग तिचा प्रहार करून दगड बाजूला करण्याचा तो प्रयत्न करू लागला, पण तो जराही जागचा हलला नाही. मग पहार आत घालून आटून तो काढण्याच्या प्रयत्नात त्याला यश आलं आणि एकदाचा तो निघाला. आणि मग सदूनं सुटकेचा निश्वास सोडला. आता साडेचार पाच वाजले होते. मग सदू पुन्हा ट्रकवर बसला. पांडू शेजारी बसला आणि सगळ्यांनी जपून सावकाश जावा असं पुन्हा एकदा सांगितलं आणि मग सदूनं स्टार्टर मारला. ट्रक पुणे बेंगलोर रोडवर संकेश्वरमध्ये आल्यावर त्यांनी नेहमीच्या एका हॉटेलात चहा घेतला. तिथंच बेळगावला जाणारे दोन प्रवासी थांबले होते, त्यांनाही घेऊन ते पुढे निघाले. ट्रक अवजड सामानानं भरला होता आणि रस्ता सरळ चांगला असल्यामुळे ट्रकनं गती पकडली. त्यांनी घटप्रभेचा पूल ओलांडला आणि ट्रकनं वेग घेतला. ते सुतकट्टीच्या घाटात पोचले असतील. तीव्र उतार होता आणि याच वेळी पाठचा टायर फुटल्याचा आवाज आला आणि सदूला ट्रक कंट्रोल करणं अशक्य झालं. काही कळायच्या आतच ट्रक रस्त्याकडेच्या मोठ्या झाडाला धडकला. वेगामुळे ट्रकच्या केबिनचा चक्का चूर झाला. सदू स्टेअरिंग आणि सीट यांच्यामध्ये दाबला गेला. एक प्रवासी धक्क्याने बाहेर फेकला जाऊन पुढच्या चाकाखाली सापडला, तर दुसरा सदूसारखा जागेवरच चिरडला गेला. पांडू समोरची काच फुटून समोरच्या झाडावर फेकला गेला आणि फाशी दिल्यासारखा दोन फांदींच्या बेचक्यात अडकला. सगळीकडे रक्ताचं शिंपण झालं होतं आणि ते दृश्यच इतकं हृदयद्रावक होतं की सैतानाची ही काळीज फाटून गेलं असतं. काय झालंय हे सांगायलाही तिथं कोणी नव्हतं. वेळ रात्री आठ साडेआठची होती. सगळीकडे अंधार पसरलेला. त्यात या घाटात रात्रीचा प्रवास करण्यास लोक घाबरत असत. याच बाजूने जाणाऱ्या एका वाहन चालकाने हे दृश्य पाहिले होते.
त्याचे हातपाय भीतीनं लटपटत होते. त्याने कशीतरी ही बातमी बेळगाव पोलिसांना कळवली. जिल्हा पोलीस प्रमुखांनी महामार्ग पोलीस आणि जिल्हा शल्य चिकित्सकांना फोनवरून कल्पना दिली आणि त्यांची ॲम्ब्युलन्स आली आणि सारी टीम सुतकट्टीच्या घाटातील अपघात स्थळाकडे निघाली. तिथे पोहोचले आणि सारे दृश्य पाहून ते हडबडले. पांडूचा फास लागलेला देह झाडावरून त्यांनी खाली उतरवला. सदू आणि एका प्रवाशाचे प्रेत स्टिअरिंग कापून काढावं लागलं. सदूच्या खिशात त्यांना त्याची लायसन्स सापडली आणि त्यावरून कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी लायसन्सवरील पत्त्यावरून त्याच्या घरी पोलीस रवाना केले. त्यांच्याकडूनच दुसरी व्यक्ती त्याचा मेहुणा असल्याचे समजले आणि पांडूच्या घरी दुसरे पोलीस रवाना झाले. पांडूच्या घरच्यांना या कशाचीच कल्पना नव्हती. पण दुसऱ्या दिवशी पोलीस दारात पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी पांडू ट्रक अपघातात ठार झाल्याचं सांगता त्याची पत्नी, आई आणि बहिणीने हंबरडाच फोडला. अरे राजा, मला सोडून कसा गेलास रे? आता आम्ही कुणासाठी जगायचं रे? असं म्हणून त्यांनी ऊर बडवून घ्यायला सुरुवात केली. पत्नीची शुद्ध हरपली. आरडाओरडा ऐकून जमलेल्या लोकांनाही काय चाललंय समजेना. एवढं अनपेक्षित होतं सारं. चार तासातच सारा खेळ खल्लास झाला होता. वरच्यानंच पांडूला ट्रक पाठवून बोलवून घेतलं. कोणीतरी बोललं, काहीतरी वाईट घडणार हे सकाळी समजायला पाहिजे होतं. कधी नव्ह ते एवढ्या वर्षाची पिप्परणीची ढापी मोडली तरी वाघाटीनं तिला सोडली नव्हती. तवा समजायला पाहिजे होतं काहीतरी वाईट वंगाळ होणार ह्याचाच तो अपशकून होता. वय, पिप्परणीच्या ढापीनं अडवलं होतं खरं, ते पुढं निघालच. अगा पुढचं कसं करणार का? नशिबात लिवलंय ते घडणारच. पुढं वड्यात ट्रकाच्या मागच्या चाकात दगड बी अडकला होता. तो बी शकूनच होता की जाऊ नकोसा म्हणत होता. त्यो दगड काढायला सदून पारनं त्या टायरीवर कितीदा वार केलं, तिनंच टायर फुटली असणार. माणसाला मरण चुकल्यालं नाही. तुम्ही किती बी प्रयत्न करा, तेच बोलावून आलं की जायलाच लागतंय. होय, आज दुपार पतोर आमच्या संघ असल्या पांडूला असं मरण येईल असं कुणाला तरी वाटलं होतं काही? ह्यो सगळा त्या वरच्याचा खेळ. चार तासात सगळं खलास. आम्ही उगाच माझं माझं म्हणून ऊर बडवून घेताव, पर या जन्मात काय बी नाही. फिरायला जाताना आता शंभरदा विचार करा रे बाबानू. गणपा सावंताचे उद्गार. अगा तात्या, ते काय सांगून येते भाई का?
आत्ताच कशात काय नसताना माणूस आबाला हात लावायला निघालाय, मग त्याला मरण कधी येणार हे समजलं तर तो देवाला बी विचारणार नाही. माणसाच्या जन्मात काय काय बी नाही. या टप्प्यावर येऊन ती चर्चा थांबे. दुसऱ्या दिवशी पांडूचे पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेले शव आणण्यात आले आणि ते पाहून बायको आणि आईचा आक्रोश वाढला. हे दृश्य पाहून साऱ्यांचेच डोळे डबडबून आले. एक साधा सुधा कोणाच्या वाळल्या गवताच्या काडीवरही पाय न ठेवणारा पांडू काळाच्या स्वाधीन झाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.